नाशिकमधील लक्ष्मी ज्वेलर्स, सोने व चांदीचे उत्तम ठिकाण. च्या ताज्या बातम्या बघण्यासाठी स्टार लोकशक्ती न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. शहरातील जेजुरकर लॉन्स परिसरात बिबट्या आढळून आल्याची घटना अधिकच गंभीर ठरली असून बिबट्याची संपूर्ण हालचाल परिसरातील सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली आहे. या सीसीटीव्ही फुटेजमुळे नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. मिळालेल्या माहितीनुसार जेजुरकर लॉन्स परिसरात रात्रीच्या सुमारास बिबट्या मुक्तपणे फिरताना सीसीटीव्हीमध्ये स्पष्टपणे दिसून आला आहे. या फुटेजमध्ये बिबट्या लॉन्स परिसरात फिरत असल्याचे दृश्य कैद झाले असून त्यामुळे परिसरातील नागरिक अधिकच सतर्क झाले आहेत. घटनेची माहिती तत्काळ वन विभाग व पोलीस प्रशासनाला देण्यात आली आहे. वन विभागाचे पथक परिसरात दाखल होऊन बिबट्याच्या शोधासाठी आणि पकडण्यासाठी हालचाली सुरू करण्यात आल्या आहेत. नागरिकांच्या सुरक्षिततेच्या दृष्टीने परिसरात खबरदारीची उपाययोजना करण्यात येत आहेत. दरम्यान परिसरातील नागरिकांनी विशेषतः लहान मुलांना घराबाहेर न सोडण्याचे, सकाळी व रात्रीच्या वेळेस एकट्याने फिरणे टाळण्याचे तसेच कोणत्याही अफवांवर विश्वास न ठेवण्याचे आवाहन प्रशासनाकडून करण्यात आले आहे. बिबट्या दिसल्यास तात्काळ वन विभाग किंवा पोलिसांना माहिती देण्याचेही आवाहन करण्यात आले आहे. जेजुरकर लॉन्स परिसरात सध्या तणावपूर्ण शांतता असून पुढील घडामोडींवर प्रशासनाचे बारकाईने लक्ष आहे. ब्युरो रिपोर्ट, रणजित झापलडेसह स्टार लोकशक्ती न्यूज, नाशिक.